नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. तर मंडळी काय कालपासून खूप पाऊस सुरू आहे, कंटिन्यू चालूच आहे. पावसामुळं आता शेतं पण भरलेले आहेत आणि आमच्या घरी खूप लवकर भात पेरणी केलेली. तर भात पेरणीचा पण व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे आणि ज्यांनी ज्यांनी बघितला नसेल त्याने चॅनलवर जाऊन बघायचं आहे. तर भात पेरणी लवकर केल्याच्यामुळे भातांची रोपं आहेत ती तयार झालेली आहेत. तर आमच्याकडे ज्यावेळेस भात लावलं जातं तर त्यावेळेस म्हणजे भात लावणीच्या एक दिवस अगोदर छोटीशी पूजा केली जाते आणि त्या पूजेमध्ये जी एक वनस्पती आहे तर ती डोंगराला भेटते, तर त्याला आम्ही कवळी असं म्हणतो. तर आज आम्ही कवळी खाणार आहोत आणि त्याचे फोटोज तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यातल्या त्यात ती कशी दिसते आणि त्याची भाजी कशी केली, पूजा कशी केली, तर ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये असणार आहेत. तर त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे.
आमच्या भागामध्ये ज्यावेळेस भात लावणी होत असते तर भात लावणीच्या अगोदर एक दिवस kavali chi bhajie खाल्ली जाते, तिची पूजा केली जाते. तर आम्ही पण कवळी आणलेली आणि पूजा करण्याच्या अगोदर त्याची भाजी वगैरे बनवायची आणि मग पूजा करायची. तर इथं मी फोडणी देऊन घेतलेली आहे आणि ही कवळीची जी भाजी आहे ती कापलेली ती ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे. तर ही अशी दिसते kavali chi bhajie. तर आमच्याकडे कोवली असंही म्हणतात, कवळी असंही म्हणतात. तर ही बघा किती छान आणि मस्त अशी हिरवीगार भाजी आहे आणि ही डोंगराळ भागातच भेटते. तर डोंगराळ भागामध्ये जी लोकं राहतात तर ती लोकं ही भाजी काढून आणतात डोंगरातून आणि बाजारात विकायला आणतात. तर पप्पांनी विकत आणलेली 50 रुपयाला 3 जुड्या अशा भेटलेल्या. आता मी इथं फोडणी देऊन घेतलेली आहे, सगळे मसाले टाकलेत आणि याच्यामध्ये मी जी भाजी मी कापून ठेवलेली होती स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती ह्याच्यामध्ये टाकली. आणि ही भाजी दोनदा तीनदा स्वच्छ धुवायची, कारण की ह्याला माती असते आणि आतमध्ये पण माती असते भाजीमध्ये पण. तर व्यवस्थित निवडून आणि स्वच्छ धुवून ही भाजी आपण बनवायची आहे. तर फ्रेंड्स, होतं काय की आपल्या ज्या भागामध्ये ज्या ज्या रानभाज्या भेटतात त्या नक्की खाव्यात, कारण की ह्याच्यामध्ये खूप छान असे विटॅमिन्स असतात आणि वर्षातून एकदाच भेटते. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल आणि जसं जमेल तसं तुम्ही रानभाज्या खात जा, कारण की त्या खूप चांगल्या असतात आणि नैसर्गिक असतात. त्याच्यामध्ये काही रसायनं वगैरे काही मिसळलेले नसतात, काही खत टाकलेलं नसतं. तर जी kavali chi bhajie आहे ती मी फोडणीमध्ये टाकून घेतलेली आहे आणि इथं बघा मस्त चवळी अशी शिजवून घेतलेली आहे. कारण की कसं ना आपण कवळीच्या भाजीसोबत चवळी टाकू शकतो किंवा डाळ पण टाकू शकतो. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजी बनवू शकता. आणि अशी यामध्ये डाळ आणि चवळी न टाकता सुद्धा भाजी बनवली तरी खूप छान आणि टेस्टी भाजी बनते.
तर kavali chi bhajie शिजल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी शिजवलेली जी चवळी होती तर ती टाकून घेतली आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पुन्हा थोडा वेळ शिजवले. आधीच्या काळी आम्ही काय करायचो, आत्याबाई, आम्ही, मोठे बाबा, काका ह्यांची सगळी मुलं आणि आम्ही सगळे सोबत बसायचो ज्यावेळेस आम्ही कवळी खायचो त्यावेळेस, कारण की त्यावेळेस सगळे सोबतच सारखे राहायचे आणि सोबतच सगळेजण बसायचे. आता कोणताही सण असो किंवा काहीही असो, घरात सगळे सोबत बसायचे आणि खूप मोठी पंगत बसायची. त्यावेळेस सगळेजण घरात जमले तर 15-20 जण असंच व्हायचे सगळेजण आणि आजूबाजूच्या लोकांनासुद्धा बोलवायचे, म्हणजे खूप मोठी पंगत बसायची. पण आता तशी पद्धत राहिलेली नाही आणि आत्ता एकत्र सगळ्यांनी बसून जेवण करणे, एकत्र सोबत येऊन जेवण करणे एक खूप मोठी गोष्ट आहे जी आता शक्य होत नाही, कारण की आता विभक्त कुटुंबामुळे जो तो ज्याच्या त्याच्या घरी. आणि त्यातल्या त्यात आमच्या घरात तर होतं काय की माझे पप्पाच फक्त दिवा लावतात, पूजा करतात, काका आणि मोठे बाबा कोणी करत नाही, तर त्याच्यामुळे ते सगळ्यांना सोबत बसणं होतच नाही. तर इथे पप्पांनी दिवे लावलेले आहेत आणि पूजा झालेली आहे. छोटीशी पूजा असते आमची, अशीच पूजा असते. त्याच्यानंतर सगळेजण बसलेलो आहोत आम्ही जेवायला आणि तुम्ही पण या जेवायला. आणि असे छान छान गावाकडचे videos बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.